त्याचं भांडं असतं का त्याला दांडा, तो दांडा हातात धरला ना हाणून घेतलं इकडून इकडून, या डोळ्यात सुजलं होतं माझं ऑपरेशन झालं. आणि मी त्याच्याकडं नाही, तो म्हणतोय ती माझ्याकडं होती, मी त्याच्याकडं नाही कसली पण 56 सालापासून माझ्या पोराकडे खोपोलीला त्याला इंजिनियरचा कोर्स दिला मी. परत मी तिकडं गेले नाही. आणि गेले का कधी 15 दिवस झालं का त्या बाई
ते म्हणतात जुन्या खून आहेत.
नाही झालेली, त्यांनी मारलेलं आहे मला.
असू द्या, असू द्या.
असू दे, असू दे, बस बस.
जखम कायची मला झाली,
त्यांच्याकडनं
राजकीय पक्ष, पॉलिटिकल पक्षाचा काही नाही.
तो मरून गेला.
मी देतो बाईट घेतो तुमचा, आता तुम्ही बोला फक्त. चला झालं ना?
तुमच्यावरती काही आरोप झालेले आहेत, FIR दाखल झालेली आहे, संबंधित बातम्या प्रसारमाध्यमामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता आपण सांगितल्याप्रमाणे ही जी FIR आहे ही खोटी आहे असा आपण दावा केलेला आहे. नक्की काय सांगाल या सगळ्या घटनेबाबत?
ह्याच्यामध्ये प्रथम मी तर झोपलेलो होतोच आणि थोडी <clears throat> कटकटीचा आवाज आला सासू सुनाचा आणि खाली आल्यानंतर मी विचारलं आईला की आता आईला एक जर पहिली गोष्ट ऐकायलाच येत नाही, 0% ऐकायला येते आणि आपण धसम तिच्या ह्याने होतोय तो आणि त्या दोघीजणी माझी सून आणि माझी मंडळी हे जर काय गप्पा मारत असेल तर तिला वेगळं वाटतं की माझ्याबद्दल काहीतरी चर्चा झाली आहे. मग ती चिडून काहीतरी शिवीगाळी करणं वगैरे असा हा प्रकार झाला. तर मी आई संग बोलताना कधी असं बोललेलं नाही, फक्त खून करायची, आई 2 टाईम जेव आणि झोप एवढंच मी तिला सांगायचो आणि मी निघून जायचो माझ्या कामासाठी. परंतु हे झाल्यानंतर मी छोटा भाऊ विलास 2 नंबरचा आणि छोटा 3 नंबर राजू, तो पुण्याला राहतो आणि आईला आम्ही दोघंजणं सांभाळतो आहे, विलास आणि मी. मग मी राजूला फोन केला, बरेचसेच वर्ष आले आई माझ्याकडे आहे, तर थोडासा तिचं हवा पाणी चेंज करण्यासाठी तू तिला 8-10 दिवस तुझ्याकडे घेऊन जा. तर त्याला त्या गोष्टीचा राग आला. ॲक्च्युली तो काय तिला सांभाळ करीत नव्हता आणि कधी केला बी नाही. त्याने एक वेळेस नेली आईला, पण दुसरीकडे भाड्याने रूम घेऊन आईला ठेवली. मग आई स्वतः करायची सगळं, ते आम्हाला समजलं. तर माझ्या बहिणीला विचारलं मी, मग माझी बहीण, माझी मिसेस यांनी सगळ्यांनी विचारपूस करून आईला इकडे घेऊन आले. 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आईला इकडे आली, आता 4-5 वर्ष आई एकदम आनंदाने राहते. आजूबाजूला माझं <clears throat> पूर्ण माझी भावकी आहे, देशमुख कुटुंब आहे, पूर्ण गाव आहे. तुम्ही गावामध्ये कुणालाही विचारा, बाबा आईला काय <clears throat> त्रास आहे का इथनं. आणि मी स्वतः वॉकिंगला जातो, आई वॉकिंगला जाती. माझ्या मित्रांबरोबर मी कधी वॉकिंगला नाही गेलो तर <clears throat> आई विचारायची मला, दादा कुठे?
म्हणजे एवढं प्रेम. आता एक हे घटना व्हायच्या अगोदर 21 तारखेला माझ्या नातवाचा वाढदिवस होता. तुम्हाला मी त्याचा पुरावा दाखवतो. मी स्वतः माझ्या आईला सांगितलं की नातवाला ओवळ, आणि स्वतः आईने माझ्या एक दिवस अगोदर नातवाला ओवळले आणि दुसऱ्या दिवशी ही घटना झाली. दुसऱ्या दिवशी ही घटना झाल्यानंतर राजूला मी फोन केला की आईला घेऊन जा. राजू बोलला मी आळंदीच्या घाटामध्ये आहे, मला वेळ लागेल यायला. तर बोललो अख्खा दिवसामध्ये तू कधी ये, दिवसभरामध्ये कधी ये आणि तू आईला 4-8 दिवस घेऊन जा. थोडंसं वातावरण सासू सुनाचं <clears throat> नात सुनाचं थोडंसं वातावरण शांत झालं का तर मग आपण परत विचार करून आईला इकडे घेऊन येऊ तो. आणि मी एवढं सांगितल्यानंतर मी लहान याला सागरच्या लहान मुलाला दुर्गा परमेश्वरीमध्ये आणायला गेलो. त्याचं स्कूल सुटतं 12 वाजता, मी 11:45 वाजता निघून गेलो त्याला आणायला. तर तिथं मला अर्धा तास जास्त जास्त लागला असेल, अर्धा तास. आणि राजू तेवढ्या वेळात राजू घेऊन आला, आईला घरी आला, माझ्या आईला घेतली आणि घरच्या मंडळींना माझ्या शिवीगाळ वगैरे केली. आता त्याला माझ्या भावाबद्दल मला काय <coughs> बोलायचं नाही जास्त, हा घरगुती वाद आहे. आणि तो आईला घेऊन गेला आणि डायरेक्ट कंप्लीट केली की मारहाण केली आणि आईला मारलं, आईचं ते गुडघ्याचं हे दाखवलं त्यांनी, मारहाण झालेली ही पूर्वीची जखम आहे, म्हणजे हे खुणा आहेत त्या. आणि आईच्या गुडघ्याला, आईचा गुडघा एवढा मोठा तब्येतीने मला तर नाही वाटत, आईचा एकदम असा पातळ गुडघा आहे, हा कुणाचा गुडघा दाखवला आहे मला माहिती नाही, परंतु हे सगळं खोटं कुंभांड रचले माझ्यावरती. माझ्या पक्षाचा, अजितदादाचा ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. हे घरगुती भांडण आहे माझं, ह्याला राजकीय वळण देण्याचं काम केलेलं आहे. एवढंच मला बोलायचं आहे, जास्त काही मला बोलायचं नाही याच्याबद्दल. आणि पूर्वी आई माझ्याकडं असताना बिर्ला हॉस्पिटलला आईचे 2 हे टाकले, वर टाकलेत. तर त्या टायमाला मी आईला बिर्ला हॉस्पिटलला घेऊन गेलो, तर डॉक्टरांनी सांगितलं ब्लॉकेज आहे, 2 वाल टाकावं लागेल अर्जंट, तुम्ही घरचा विचार घ्या. तो म्हणलं घरचा विचार आईबद्दल घरी कोणाला विचारायचं, मग तुम्हाला काय डिसिजन घ्यायचं ते डॉक्टरांना सांगितलं, ताबडतोब तिचे वाल बदलून टाका. त्यावेळेस 5 लाख रुपये खर्च केला मी. फक्त आता वाईट वाटते मला या गोष्टीचं की आईला खर्च केलेलं मला इथं तुम्हाला सांगावं लागतं, कारण की ही घटना तशी घडली. त्याच्यानंतर आई आजारी पडली परत मुंबईला, माझ्या भावाने तिला ॲडमिट केली. किती दिवस होते आई ॲडमिट?
6 महिने ते 4 महिने.
1.25 महिना ॲडमिट होती मुंबईला हॉस्पिटलला. 1.25 महिन्यामध्ये राजू एकदासुद्धा आईला विचारपूस नाही केली, एकदासुद्धा भेटायला नाही आला. हे माझ्या भावाला विचार. हा भाऊ तिथं 1.25 महिना होता. बस, मला काही जास्त बोलायचं नाही. कालची जी घटना झाली त्याच्याबद्दल मी एकदम शॉक बसला आहे मला आणि त्या घटनेचा मी निषेध करतो आणि ती घटना एकदम चुकीची आहे. माझ्यावर जो आरोप झाला आहे तो एकदम साफ चुकीचा आहे.
कुणी मारहाण केली तुम्हाला?
हा
मारहाण कुणी केली? मारलं कुणी?
मार पहिली तिने मला मी जाईना ना, मी म्हणले मी आता मरायला इथं आले. 6 महिने फक्त मी तिच्याकडे. खरं सांगते, माळाची शपथ घेऊन माझ्या 6 महिने म्हणजे बाबाची अशी त्याली केली तर खेटाळी केली गावानी सगळ्या त्याची. म्हणजे त्याची खेटाळी व्हायला नको, मी जाते गावाला आपल्या मरायला, इथं कशाला राहू. तर तिथं गेले तर मी म्हणले आता मी जाणार नाही. तसं त्या बाईनी धुडकूस माझ्या भोवताली केला. मी मरायला इथं आलेली आहे, माझ्या पोराचं नाव खराब नको व्हायला म्हणून. तर त्या पोरांनी बायकोच ऐकून मला मारी सुटला. त्या दांड्याचं बघून घेतलं ना, असं हाणलं माझ्या पाटणीमध्ये. हा माया नाही त्याला अजिबात माझी. आणि पहिल्यापासूनच त्यांनी माझी किंमत केली नाही. पहिल्यापासून बायकोला अशी मढवून ठेवली, मला नाकातली चमकी नाही केली त्यांनी, का साडी नाही घेतली मला.
ह्याच्या आधी पण मारलंय का?
हा पहिला पण मारायचं आणि ती पण मारायची मला, गचलून लावायची. मी जायची नाही ना, 15 दिवस राहिले का चालली तिने काढली भांडणं. हा
कुणा कुणाला मारलंय आधी?
कुणाला नाही, मला बाबाला बाबाला. मला तर लग्न झाल्यावर मारायची तिने, हे बोट फोडलं होतं तिने माझं चावून. हा हे अगदी खरं आहे, तर तडा फोडलं होतं बोट.
ते विचारा ना तुम्ही काय ते.
ठीक आहे.
हा आणि बाबाला असा मारला ना तर त्याचं नाव ते
पुन्हा पोलीस स्टेशनला कोण गेलं होतं दाखल करायला? गुन्हा कोणी दाखल केलाय, तुम्ही का कुणी?
काय.
पोलीस स्टेशन, पोलीस पोलिसांकडे कोण गेलं होतं?
हा पण मला समजत नाही ना काय, गेले होते मी. हा
ठीक आहे.
झोप लावायचं आणि मला बाहेर ठेवायची वाऱ्यावर या डोळ्याला, आणि जेवून सगळी घ्यायची, माझ्या कालवानात तिखट टाकून ठेवायची, डोळ्यांची आग व्हायची माझ्या, आणि नाही खायचं ते करायची वावरं चिवडं मला.
किती सहन करायची मी?
कोंडून ठेवायचे, लॉक लॉक कडी लावायचे.
हा, बाहेरून कुलूप लावायचं, त्यांना कुठे जायचं असल्यावर मला बाहेर ठेवायचं. विश्वास नाही माझ्यावर.
तुमचे बंधू तुमच्यावरती खास करून आरोप या ठिकाणी करतायत की हा सगळा बनाव रचलाय आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आई तुमच्याकडे नाही तर त्यांच्याकडेच आधीपासून राहते, 5-6 महिने तुमच्याकडं राहत होती आणि आत्ताही तुमच्याकडे येणार होती म्हणून तुम्ही हा सगळा बनाव केल्याचं ते म्हणतात.
मी काही कुठल्या राजकीय पक्षाचा नेता नाही आहे, मला कुठलं पद नाही आहे की मी त्याच्यावर खोटे आरोप करावे. त्यांनी आईला मारहाण केल्यामुळे आईने मला फोन केला की मला घ्यायला ये, मला खूप मारहाण झालेली आहे. त्याच्या बायकोनी आणि सागर मारुती देशमुख ह्या दोघं तिघांनी आईला मारलेली आहे. तर मी आईला आणायला गेल्यामुळे गेलो आणि त्यांनी मग काय सागर मारुती देशमुख यांनी आईला खूप घाणघाण शिव्या देत होता तो, ते मला ऐकवलं नाही. मी त्याला बोललो का रे तुझी ती आजी आहे ना रे, मग ते तेवढं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला पण मारायला सुरुवात केली सागर मारुती देशमुख यांनी. तर त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे कुठल्या परिस्थितीत.
आता फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. काय तुमची मागणी आहे? काय तुम्ही अजितदादांना सांगाल? काय तुम्ही त्या ट्रस्टला पण सांगाल?
अजितदादांना
कारण आई एकविरा देवीचं ट्रस्ट आहे आणि स्वतःच्या आईलाच ते मारतात.
आई एक अजितदादांना एवढंच सांगेन की प्रत्येक असे जर कोणी जर प्रत्येक जर मुलगा आपल्या आईला मारत सुटला तर त्या आईने कोणाकडे दाद मागायची, हे याची त्यांनी दखल घेऊन त्याच्यावरती प्रॉपर कारवाई करणं हे एवढंच आमची मागणी आहे. त्याच्या बायकोवरती आणि त्याच्या मुलावरती.
देवस्थानवरती आहे,
त्याच्या मुलांनी माझ्यावर सुद्धा हात उगारलेला आहे. देवस्थानला पण मला हेच सांगायचं आहे.
आई एकविरा देवीचं देवस्थान आहे, स्वतःच्या आईवरती मात्र ते
हां बघा ना, आई एकविरा देवीचा उपाध्यक्ष म्हणून तो आहे, तर त्यांनी एवढ्या मोठ्या पदावर असताना जर हे कृत्य केलं असेल तर ते खूप निंदनीय आहे. ह्याची अजितदादांनी दखल घ्यावी एवढी विनंती आहे.
करतायत. काय तुम्हाला दिसतायत कारण याच्या मागची? उलट तुम्ही त्यांना सांभाळतात तरी ते असं उलट बोलतात,
खोटं पण त्यांचा उलटं बोलण्याचा उद्देश त्याची मेन बायको आणि मुलगा ह्या दोघांच्या सांगण्यावरून ते हे करतात आणि आईला मारहाण केली. बाकी आमचा कुठली दुश्मनी नाही आहे त्यांची.
आईला सांभाळायचं नाहीये.
आईला सांभाळायचं नसलं तरी ठीक आहे, त्यांनी मला जर बोलला असता राजू ये आणि आईला घेऊन जा, त्यांनी त्या दिवशी आईला मारल्यानंतर मला फोन केला, तू राजू आईला घेऊन जा इथून, आई खूप वेड्यासारखं करते. जर आई वेड्यासारखं करती, तू लहान असताना आई तू वेड्यासारखं केलं नसेल का आईने तेव्हा तुझ्या त्या वेडापणाचं सहन केलं नाही का? मग तू आता आई म्हातारी झाली तर ती लहानच आहे ना, तर तिचा वेडापणा तू सांभाळू शकत नाही का? हे त्यांनी समजायला पाहिजे होतं. आईला समजून किंवा मला तेव्हा फोन करायचा, एवढं एवढं प्रकरण वाढण्यापेक्षा तर त्यांनी मला जर फोन केला असता तर मी आईला घेऊन आलो असतो माझ्याकडे, हा विषय एवढा वाढलाच नसता ना. आणि कुठल्या राजकीय पक्षाचा मला हे करण्याचा हे नाही आहे, पण आपण जेव्हा मोठ्या पदावर असतो तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवणं खूप गरजेचं असतं.